कोपरगाव शहरातील लायन्स लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस सात ते अकरा मार्च दरम्यान महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे आयोजित करण्यात आला असून या एक्स्पोचा उद्घाटन सोहळा गुरुवारी सायंकाळी थाटामाटात पार पडला. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून शहरातील मुख्य मार्गावरून महिलांसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. महिलांच्या या रॅलीत जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे यांनी देखील स्वतः दुचाकीवर स्वार होत सहभाग नोंदवला. कोपरगाव शहरासह राज्यातील विविध व्यावसायिकांची अनोखी बाजारपेठ एकाच ठिकाणी आणून व्यावसायिक आणि ग्राहकांना एकत्र आणण्याचे काम मागील अकरा वर्षांपासून लायन्स क्लबच्या वतीने केले जात असून कोपरगावकर देखील मोठा प्रतिसाद या एक्स्पोला देत असतात आणि दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम लायन्स क्लबच्या वतीने राबवण्यात येतात. मागील वर्षी शिवजयंतीनिमित्त शिवबा माझा मानाचा एक्स्पो आपल्या गावाचा अशी थीम राबवण्यात आली होती आणि यावर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिल्पकार गोरख चव्हाण यांनी श्री आदियोगीचे नऊ फूट उंचीची भव्य मूर्ती आणि अमरनाथ गुफा, त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंगाची आकर्षक प्रतिकृती साकारली असून आलेल्या नागरिकांना बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडले आहे. पाच दिवसांच्या या एक्स्पोमध्ये विविध प्रकारचे दोनशे दहा स्टॉल लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड यांनी दिली. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, अहमदनगर जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे, संजीवनी स्कूलच्या संचालिका रेणुका विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला दिनाचे औचित्य साधून गुरुवारी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान ते महात्मा गांधी प्रदर्शन हॉलपर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे स्वतः बाईक चालवत सहभागी झाल्या होत्या. तसेच मुंबादेवी प्रतिष्ठानच्या लहान मुलींनी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके सादर केली. जळगावकर सराफ यांच्या वतीने सर्व महिलांसाठी भगवे फेटे आणि नथची व्यवस्था करण्यात आली होती. जवळपास दीड हजार महिलांनी या रॅलीत सहभाग नोंदवला असल्याची माहिती लिनेस क्लबच्या अध्यक्षा रोशनी भट्टड यांनी दिली आहे. तसेच राम थोरे यांनी नागरिकांनी या एक्स्पोला भेट द्यावी असे आवाहन केले आहे.
लायन्स लिनेस आणि लिओ क्लब ऑफ कोपरगाव आयोजित लायन्स बिझनेस एक्सपो काल सात मार्च रोजी आपण भव्य अशा रॅलीने सुरुवात केली होती. या रॅलीमध्ये कोपरगावातील सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या रॅलीला एक यशस्वी करण्यासाठी खूप मोठा मोठी मदत केलेली आहे. या ठिकाणी लायन्स बिझनेस एक्सपोमध्ये मागच्या बारा वर्षापासून आपण काहीतरी नवीन देण्याचे कार्य करत असतो. त्या कार्यामध्ये यावर्षी आपण क्रेडाई एक्सपो हा इथे भरवलेला आहे. इन्व्हेस्ट इन कोपरगाव ही संकल्पना यावर्षी लायन्स क्लबची आहे. या ठिकाणी क्रीडाईचे भरपूरसे असे स्टॉल इथे लावण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे विविध कंझ्युमर स्टॉल देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. खाण्याचे पण वेगवेगळे पदार्थ इथं ठेवण्यात आलेले आहे. तर कोपरगावातील सर्व नागरिकांना इथे विनंती करतो, आवाहन करतो का आपण या ठिकाणी एक आपली भेट देऊन हा बिझनेस एक्सपो अजून यशस्वी होण्यासाठी योगदान करावे. धन्यवाद.
नमस्ते कोपरगावकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सात मार्च ते अकरा मार्च रोजी लायन्स बिझनेस एक्सपो आणि क्रेडाई एक्सपो या ठिकाणी होत आहे. पहिल्या दिवशी अतिशय यशस्वीरित्या उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. नेहमीच दरवर्षी आपण कोपरगाव तालुक्यातील आणि शहरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी, कलाकारांसाठी, नागरिकांसाठी आणि महिलांसाठी विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करत असतो. याही वर्षी आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि संध्याकाळी डान्स स्पर्धा लहान मुलांसाठी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर नऊ मार्चला सकाळी दहा वाजता चित्रकला स्पर्धा, संध्याकाळी सात वाजता मोठ्या गटाच्या डान्स स्पर्धा होणार आहे. आणि दहा मार्च रोजी सर्वांच्या आवडीचा असा विषय म्हणजे अंताक्षरी हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर याच दिवशी दुपारी दोन वाजता खास महिलांसाठी मधुराज रेसिपी हा अतिशय उत्कृष्ट असा महाराष्ट्रातील प्रसिद्ध कार्यक्रम होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे अकरा मार्च रोजी पा पारितोषिक वितरण समारंभ पार पडेल. तर सर्व कोपरगावातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना आणि पुरुषांना मी या आवाहन करतो की या पाच दिवसामध्ये आपण येऊन या कार्यक्रमाचा आनंद आणि आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार कोपरगावकरांनो, लायन्स लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीसमध्ये जागतिक महिला दिन आठ मार्च रोजीची चं औचित्य साधून आम्ही सात मार्चच्या पूर्वसंध्येला महिला दिनानिमित्त भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत सर्व कोपरगावातील मंडळाच्या सदस्यांनी उत्स्फूर्ततेने सहभाग नोंदवून यशस्वीरित्या रॅली पार पाडण्यासाठी मदत केली. त्यात जवळजवळ दीड हजार महिलांचा समावेश होता. भूतो न भविष्य अशी रॅली उत्साहाने पार पडली.